नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण वरण चिखोल्यांची रेसिपी बघणार आहोत. तर मी ही तुरीची एक वाटी डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने. आणि आपण आज मडक्यात करणार आहोत वरण चिखोल्या, एकदम पारंपरिक पद्धतीने करणार आहोत. आणि मडकं ठेवून घेतलेलं आहे मी गॅसवर आणि त्यात दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि नंतर त्यात धुतलेली डाळ टाकून घेतलेली आहे आणि छान डाळ उकळू द्यायची आहे, अर्धवट शिजू द्यायची आहे. आणि नंतर आपण दोन वाट्या आपण कणक कणिक घेतलेली आहे, त्यात आपण थोडंसं मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि छान अशी कडक अशी आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे थोडी कडकच भिजवायची आहे आपल्याला कणिक आणि तेल टाकून थोडीशी मळून घ्यायची आहे. हे बघा, आपली डाळ अर्धवट शिजून गेलेली आहे. या प्रकारे शिजू द्यायची अर्धवट. आणि आपण आता गॅस बंद करून डाळ काढून घेऊ घेणार आहोत. वाटीमध्ये डाळ आपण काढून घेतलेली आहे. आता आपण परत गॅसवर मडकं ठेवलेलं आहे आणि आपण कांदा कांदा लसूण, कोथिंबीर, टमाटो, तुमच्याकडे बटाटा असेल तर बटाटा पण वापरू शकतात त्यात, आणि सगळं कापून घेतलेलं आहे. आता आपण मडक्यात तेल टाकून घेतलेलं आहे, त्यात जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि लसूण आपण ठेचून टाकलेला आहे. आणि चांगला लालसर होऊ द्यायचा आहे लसूण. नंतर त्यात कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर कांदा टाकलेला आहे आपण, कांदा छान लालसर होऊ द्यायचा आहे आणि नंतर आपण टोमॅटो टाकणार आहोत. छान टोमॅटो असा थोडासा मऊ पडला की आपण त्यात लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा काळं तिखट आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. आणि त्यात ती डाळ आणि आपल्याला ज्याप्रमाणे रस्सा लागेल त्याप्रमाणे आपण पाणी ओतून घ्यायचं आहे. मी तरी पण एक तांब्या तरी ओतलेला आहे पाण्याचा. आणि छान ती डाळ अजून थोडी शिजू द्यायची आहे पाच मिनटं त्यात. आणि नंतर आपण चांगली कणिक घ्यायची आहे, चांगली ती मळून घ्यायची आहे व्यवस्थित, परत तेल टाकून आणि त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. आणि आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे एकदम पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे आणि अशा काचऱ्या पाडायच्या आहेत आपल्याला. या प्रकारे असं व्यवस्थित कापून घ्यायचं आहे आणि छान उकळी आली की त्यात सोडायचे आहे अशा एक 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 एक. जर एकत्र टाकलं तर ते चिटकून जाऊ शकतं, त्यामुळे आपण एक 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 सुट्टं करूनच टाकायचे आहे ते. आणि चांगलं सगळं टाकून झालं की असं व्यवस्थित खालून वरून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं आपण छान शिजू द्यायचे आहेत त्या चिखुल्या. हे बघा, या प्रकारे आपल्या ऑलमोस्ट चिखुल्या तयार झालेल्या आहेत.
हे बघा चिखोल्या खूप हे बघा चिखोल्या तयार झालेल्या आहेत आपल्या. तर त्यावर मस्त गावरान तूप सोडायचं आहे आणि छान लिंबू पिळून मस्त खाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो माझी ही रेसिपी.